सृष्टीची रचना कोण केली? भगवान बुद्धाचे उत्तर. नमस्कार मित्रांनो, buddhawani या चॅनलवर आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपण सृष्टीची निर्मिती कोण केली यावर तथागत भगवान बुद्धांनी काय उत्तर दिलेले आहे यावर आपण चर्चा करणार आहोत. मित्रांनो, भगवान बुद्धांनी सृष्टीची रचना कोणीतरी सर्वशक्तिमान ईश्वर किंवा देवाने केली असे मानण्यास नकार दिला आहे. बुद्धांच्या शिक्षेनुसार सृष्टीची निर्मिती कोणी एकट्याने केली असा प्रश्नच अप्रामाणिक आहे आणि त्यांनी प्रतित्य समुत्पाद हा सिद्धांत मांडला, ज्यामुळे प्रत्येक घटना व गोष्ट ही पूर्वीच्या कारणांमुळे घडते असे सांगितले आहे. यामध्ये कोणी निर्माते, कर्ते, श्रेष्ठ सत्ता नाही. बुद्धांचे सृष्टीविषयक उत्तर. बुद्धांनी स्पष्टपणे सांगितले की हे जग किंवा सृष्टी कोणत्याही ईश्वराने निर्माण केली नाही. कार्यकारण या वैज्ञानिक दृष्टिकोनातून कोणतीही वस्तू किंवा घटना कारणाशिवाय होत नाही आणि जग कायम बदलतच असते. कोणतीही गोष्ट नित्य, शाश्वत किंवा एकाच शक्तीने निर्माण केलेली नाही. बुद्धांनी असेही प्रतिपादन केले की सर्व गोष्टी परस्परावलंबी, इंटरडिपेंडंट आहेत. एकमेकांमुळे एकमेकांची निर्मिती होते. इथे कोणताही सर्वशक्तिमान देव निर्माता म्हणून नाही. गौतम बुद्धांनी सृष्टीच्या निर्मात्याविषयी विचारताना धार्मिक कल्पनाश्रित देव मान्य केलेला नाही, तर सृष्टीची रचना ही कार्यकारणाच्या चक्रातूनच होते असे सांगितले आहे. त्यामुळे बौद्ध तत्त्वज्ञानामध्ये कोणत्याही देवाची सृष्टी निर्माता म्हणून संकल्पना नाही. नैसर्गिक नियम, कार्यकारण भाव व परस्परावलंबन यांचा स्वीकार केला जातो. गौतम बुद्धांनी सृष्टीची उत्पत्ती संकल्पनाबाबत प्रतित्य समुत्पाद, कारण कार्य सिद्धांत मांडला आहे. त्यांच्या मते प्रत्येक गोष्टीची उत्पत्ती किंवा निर्माण एखाद्या कारणामुळे होते. कारणाशिवाय काहीही घडत नाही. सृष्टी किंवा जगातली प्रत्येक घटना, वस्तू इतर घटकांवर अवलंबून असते आणि त्या घटकांमुळे ती घडते. हा चक्र सतत चालू राहतो. त्यामुळे काहीही नित्य, स्थिर किंवा स्थायी नसते असे बुद्धांनी सांगितले आहे. बुद्धांच्या तत्त्वज्ञानात सृष्टीला कुठल्या एका सर्वशक्तिमान देवाने निर्माण केले असल्याचा विचार नाही. ते म्हणाले की सृष्टी स्वयंभू नाही, तर कारण आणि परिणामांच्या परस्पर क्रियेने ती तयार होते. त्यामुळे सृष्टीचे अस्तित्व आणि उत्पत्ती हा नैसर्गिक नियमांच्या आधारे समजून घ्यावा लागतो. त्यांनी जगातील सर्व गोष्टी अनित्य आहेत, म्हणजेच त्या निर्माण होतात पण काही काळानंतर नष्टही होतात असे स्पष्ट केले. तसेच मानवी आयुष्यात दुःख होण्यामागे तृष्णा म्हणजेच इच्छा हे मूळ कारण असल्याचे सांगून तृष्णेवर नियंत्रण ठेवून दुःखाचा अंत करण्याचा मार्गही दाखविला. सारांश म्हणून गौतम बुद्धांनी सृष्टीची उत्पत्ती कारण कार्याच्या नियमांवर आधारित कारणांच्या साखळीद्वारे होते असे समजावले, ज्यात कोणताही सार्वभौमिक निर्माता देव नाही आणि सृष्टी सतत बदलणारी, अनित्य आहे असे ठामपणे सांगितले. मित्रांनो, हा विषय होता सृष्टीची निर्मिती कोण केली याचे उत्तर तथागत भगवान बुद्धांनी काय दिले. मित्रांनो, असेच नवीन नवीन विषय ऐकण्याकरिता आपण या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपली प्रतिक्रिया आम्हास कळवा.